वृषभ राशी सूर्यग्रहण आणि अमावस्या एकत्र आल्याने येणाऱ्या 7 दिवसात या 5 घटना घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशींसाठी सूर्यग्रहण आणि अमावस्या एकत्र येणे ही अत्यंत प्रभावशाली आणि कर्मफळ जागृत करणारी घटना मानली जाते. जेव्हा सूर्यग्रहण आणि अमावस्या एकाच दिवशी किंवा अत्यंत जवळच्या काळात येतात, तेव्हा चंद्र, सूर्य, राहू यांच्या ऊर्जांचा संगम तयार होतो. वृषभ ही स्थिर पृथ्वीतत्वाची आणि शुक्रग्रहाच्या अधिपत्याखालील रास असल्यामुळे या काळात आर्थिक, कौटुंबिक, मानसिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात खोलवर परिणाम दिसून येतात. खालील 7 दिवस वृषभ राशीसाठी अत्यंत निर्णायक आणि परिवर्तन घडवणारे ठरू शकतात. पुढील 5 घटना विशेष लक्ष देण्यासारख्या आहेत. वृषभ राशीसाठी सूर्यग्रहण आणि अमावस्या यांचा एकत्रित प्रभाव अत्यंत खोल आणि दीर्घकालीन परिणाम देणारा असतो. तुम्ही मागितल्याप्रमाणे 1 ते 3 मुद्दे अधिक सविस्तरपणे पुढीलप्रमाणे स्पष्ट करीत आहे. 1. आर्थिक व्यवहारांमध्ये अचानक बदल. या 7 दिवसात वृषभ राशीच्या दुसऱ्या आणि आठव्या भावावर विशेष प्रभाव पडू शकतो. दुसरा भाव हा धन, कुटुंब आणि साठवलेल्या संपत्तीचा असतो, तर आठवा भाव हा अचानक लाभ, वारसा, विमा, कर आणि गुप्त आर्थिक व्यवहारांचा असतो. सूर्यग्रहणामुळे अचानक एखादी आर्थिक माहिती समोर येऊ शकते, जसे की एखादी जुनी गुंतवणूक परत मिळणे, अडकलेले पैसे सुटणे किंवा एखाद्या व्यक्तीकडून आर्थिक मदतीचा प्रस्ताव येणे. परंतु अमावस्येच्या प्रभावामुळे भ्रम आणि चुकीचे आकलन होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे कागदपत्रे, करार, ऑनलाईन व्यवहार किंवा नवीन गुंतवणूक करताना विशेष काळजी घ्यावी. काही वृषभ राशींसाठी हा काळ कर्ज पुनर्रचनेचा असू शकतो. जुने कर्ज फेडण्याची संधी मिळेल किंवा बँकेकडून चांगली ऑफर मिळू शकते. ज्यांचा व्यवसाय आहे त्यांना अचानक मोठी ऑर्डर मिळू शकते, पण त्याचवेळी खर्चही वाढू शकतो. त्यामुळे नफा आणि खर्च यांचा समतोल राखणे अत्यावश्यक आहे. हा काळ दीर्घकालीन आर्थिक नियोजन करण्यासाठी महत्त्वाचा आहे. भावनिक निर्णय टाळून व्यावहारिक दृष्टिकोन ठेवला तर पुढील काही महिन्यांसाठी आर्थिक पाया मजबूत होऊ शकतो. 2. नातेसंबंधांमध्ये लपलेली सत्य उघड होणे. अमावस्या ही अंतर्मुखता आणि गुपिते उघड करणारी ऊर्जा घेऊन येते. वृषभ रास सामान्यतः नात्यांमध्ये स्थिरता आणि विश्वास ठेवणारी असते, परंतु या काळात एखाद्या जवळच्या व्यक्तीचे वागणे संशयास्पद वाटू शकते किंवा एखादे जुने गैरसमज दूर होऊ शकतात. सूर्यग्रहणामुळे अहंकाराचा संघर्ष वाढू शकतो. पती-पत्नी, प्रेमसंबंध किंवा व्यावसायिक भागीदारीत अचानक चर्चा किंवा वाद होण्याची शक्यता आहे. काही वेळा एखादी गोष्ट जी बराच काळ लपवली गेली होती ती समोर येऊ शकते. हे सत्य सुरुवातीला वेदनादायक वाटेल, पण दीर्घकालीन दृष्टीने नातेसंबंध अधिक पारदर्शक आणि मजबूत करण्याची संधी देईल.
ज्या व्यक्ती नवीन नात्याच्या उंबरठ्यावर आहेत त्यांच्यासाठी हा काळ सावधगिरीचा आहे. कोणावरही लगेच विश्वास ठेवण्यापेक्षा त्यांची कृती आणि सातत्य पाहणे आवश्यक आहे. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींबरोबर संवाद वाढवणे फायदेशीर ठरेल. संयम, शांतता आणि स्पष्ट संवाद या तीन गोष्टी या काळात नातेसंबंध टिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरतील. 3. करिअर आणि प्रतिष्ठेत अनपेक्षित वळण. सूर्य हा करिअर, प्रतिष्ठा आणि अधिकाराचा कारकग्रह आहे. सूर्यग्रहण झाल्यावर व्यावसायिक आयुष्यात अचानक बदल होऊ शकतात. वरिष्ठांकडून एखादी नवी जबाबदारी मिळू शकते किंवा एखाद्या प्रोजेक्टबाबत मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. काही वृषभ राशींना अचानक बदली, पदोन्नती किंवा कामाच्या स्वरूपात बदल अनुभवायला मिळू शकतो. अमावस्येमुळे अंतर्मुखता वाढेल आणि आपण सध्याच्या नोकरीत समाधानी आहोत का, आपले खरे ध्येय काय आहे याचा गंभीर विचार सुरू होईल. काहींसाठी हा काळ करिअरची दिशा बदलण्याचा संकेत देऊ शकतो. उदाहरणार्थ, स्थिर नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळू शकते किंवा सर्जनशील क्षेत्राकडे वळण्याचा विचार येऊ शकतो. प्रतिष्ठेबाबत विशेष काळजी घ्यावी. लहान चुकीमुळे प्रतिमा खराब होऊ नये यासाठी कामात पारदर्शकता आणि शिस्त राखणे आवश्यक आहे. वरिष्ठांशी वाद टाळणे आणि सहकार्यांशी समन्वय ठेवणे महत्त्वाचे आहे. हा काळ आव्हानात्मक असला तरी योग्य निर्णय घेतल्यास पुढील 6 ते 12 महिन्यांसाठी करिअरमध्ये भक्कम पाया तयार होऊ शकतो. 4. मानसिक आणि आरोग्यविषयक जागरूकता वाढणे. अमावस्या मनाच्या गाभ्याला स्पर्श करणारी असते. वृषभ रास स्थिर आणि व्यवहारिक असली तरी या 7 दिवसात अंतर्गत अस्थिरता जाणवू शकते. अनामिक भीती, जुने प्रसंग आठवणे, भविष्यासंबंधी चिंता किंवा अचानक भावनिक चढउतार अनुभवायला मिळू शकतात. सूर्यग्रहणामुळे आत्मविश्वासात तात्पुरती कमतरता होण्याची शक्यता असते, विशेषतः जर अलीकडेच काही अपयश किंवा टीका सहन केली असेल तर. झोपीच्या पद्धतीत बदल होऊ शकतो. उशिरापर्यंत जागरण, विचित्र स्वप्ने किंवा सकाळी थकवा जाणवणे हा सामान्य असू शकते. त्यामुळे दिनचर्या संतुलित ठेवणे अत्यावश्यक आहे. हलका आणि सात्विक आहार, पुरेशा पाण्याची मात्रा, नियमित चालणे किंवा योगाभ्यास केल्यास मानसिक ताण कमी होईल. शारीरिकदृष्ट्या घसा, गळा, थायरॉइड किंवा मान खांदा भागाशी संबंधित किरकोळ त्रास जाणवू शकतो, कारण वृषभ राशी या अवयवांशी संबंधित मानली जाते. लहान लक्षणांकडे दुर्लक्ष करू नये. आरोग्य तपासणी प्रलंबित असेल तर ती करून घेणे फायदेशीर ठरेल. हा काळ स्वतःकडे लक्ष देण्याचा आहे. मोबाईल, सोशल मीडिया आणि बाह्य गोंधळापासून थोडा वेळ दूर राहून स्वतःच्या विचारांना समजून घेणे आवश्यक आहे. ध्यान, प्राणायाम किंवा शांत संगीत यामुळे मन स्थिर होईल. मानसिक संतुलन राखले तर पुढील बदल सहज स्वीकारता येतील. 5. आध्यात्मिक जागृती आणि कर्मफळांची सुरुवात. सूर्यग्रहण आणि अमावस्या एकत्र येतात तेव्हा कर्मचक्र सक्रिय होते असे ज्योतिषशास्त्र मानते. या काळात भूतकाळातील कृतींचे परिणाम स्पष्टपणे जाणवायला लागतात. काहींना अचानक एखादी घटना घडून जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. ज्या गोष्टी दीर्घकाळ अडथळा निर्माण करीत होत्या त्यामागील खरे कारण समजण्याची संधी मिळू शकते.
वृषभ रास सामान्यतः भौतिक स्थैर्यावर भर देते, पण या 7 दिवसात अंतर्मन आध्यात्मिक प्रश्न विचारेल. मी जे करतोय ते योग्य आहे का? माझे खरे ध्येय काय आहे? नियती मला कोणत्या दिशेने नेते आहे? अशा प्रश्नांची उत्तरे शोधण्याची प्रक्रिया सुरू होईल. पूर्वजांचे स्मरण, दानधर्म, मंदिर दर्शन किंवा शांतपणे प्रार्थना केल्यास सकारात्मक ऊर्जा वाढेल. काहींना गुरु, वडीलधारे किंवा आध्यात्मिक मार्गदर्शकांकडून महत्त्वाचा सल्ला मिळू शकतो. हा काळ अहंकार कमी करून कृतज्ञता वाढवण्याचा आहे. ज्यांनी पूर्वी प्रामाणिकपणे मेहनत केली आहे त्यांना या काळात सूक्ष्म पातळीवर फळ मिळायला सुरुवात होईल, तर जिथे चुका झाल्या असतील तिथे सुधारणा करण्याची संधी मिळेल. हे 7 दिवस भविष्यातील मोठ्या बदलांची बीजे पेरणारे ठरू शकतात. वृषभ राशीसाठी सूर्यग्रहण आणि अमावस्या यांचा संगम हा केवळ एक खगोलीय योग नसून जीवनातील दिशा बदलणारा टप्पा ठरू शकतो. पुढील 7 दिवसात घडणाऱ्या घटना सुरुवातीला धक्कादायक किंवा अनपेक्षित वाटल्या तरी दीर्घकालीन दृष्टीने त्या फायद्याच्या ठरू शकतात. संयम, सजगता आणि प्रार्थनात्मक दृष्टिकोन ठेवला तर हा काळ आत्मविकास, आर्थिक स्थैर्य आणि आध्यात्मिक उन्नतीकडे नेणारा ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.